कर्क राशी मी इतक्या लवकर दुखावतो का? श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, कर्क राशी लोक भावनिकदृष्ट्या अतिशय खोल असतात. बाहेरून ते शांत, प्रेमळ, काळजीवाहू दिसतात, पण त्यांच्या मनातील दुनिया मात्र समुद्रासारखी विशाल आणि लहरींनी भरलेली असते. अनेकदा प्रश्न पडतो, मी इतक्या लवकर दुखावतो का? याचं उत्तर आहे हो, कारण तुमचं मन वेगळंच बनलेलं आहे. चला तर मग बघूया जीवनातील घडामोडीनुसार कर्क राशी एवढं पटकन का दुखावते. जवळच्या माणसाकडून अपेक्षा. कर्क राशी नेहमी नात्यामध्ये मनापासून गुंतते. जेव्हा जवळचे लोक साधं धन्यवाद किंवा कौतुक विसरतात, तेव्हा कर्क मनाला चटका बसतो. त्यांच्यासाठी शब्द छोटा असतो, पण भावना मोठ्या असतात. अपेक्षा झाल्याची भावना. एखाद्या गप्पामध्ये स्वतःला दुर्लक्षित वाटलं तर ते मनाला साठवून राहतात. त्यांनी मला का बोलवलं नाही हा विचार डोक्यात घोळत राहतो. दुसऱ्यांसाठी ही छोटी गोष्ट असली तरी कर्क राशीच्या हृदयासाठी ती खूप मोठी आहे. प्रेमाची अतूट गरज. कर्क राशीला सतत आपण महत्त्वाचे आहोत हे ऐकायला आवडतं. जेव्हा त्यांना वाटतं की त्यांचं प्रेम गृहीत धरलं जातं, तेव्हा ते खूप दुखावतात. प्रेमाची भाषा त्यांच्यासाठी श्वासासारखी असते. आठवणीचा पाऊस. एखादी जुनी गोष्ट, जुनी जागा किंवा एखादे वाक्य लगेच मनाला भूतकाळात नेऊन ठेवते. जुन्या दुखण्याच्या आठवणीने ते पुन्हा हळू होतात. त्यांच्या मनातलं जगणं आजपेक्षा कालमध्ये जास्त असतं. ओळख न मिळालेली मेहनत. कर्क राशी प्रामाणिकपणे काम करत राहते, पण जेव्हा त्यांच्या मेहनतीचं दखल घेतलं जात नाही तेव्हा आतून खूप खिन्न होतात. त्यांना बक्षिसाची नाही तर मान्यतेची गरज असते. मनाला लागणारे शब्द. कर्क राशीला आवाजाची टोनही चटका लावून टाकते. ते शब्दांमागची भावना पटकन पकडतात. कठोर वाक्य ते मनात खोलवर साठवून ठेवतात. तुटक्या नात्यांची भीती. कोणाचं थोडं अंतर किंवा कमी लक्ष लगेच त्यांना वाटतं की नातं तुटते. ही भीती त्यांना आतून असुरक्षित बनवते. ते जपलेलं प्रेम गमावण्याची भीती त्यांना पटकन दुखावते. इतरांसाठी दिलेली माया. कर्क राशी नेहमी इतरांसाठी जगते, स्वतःला मागे ठेवते. पण जेव्हा तोच प्रतिसाद परत मिळत नाही तेव्हा मन दुखावते. त्यांना जाणवतं, मी इतकं दिलं पण मला का विसरतात. एकटेपणाचं ओझं. लोकांसोबत असूनही कधीकधी कर्क राशीला एकटं वाटतं. त्यांच्या आतल्या गप्पा कुणालाही पूर्णपणे कळत नाहीत. ही न सांगितलेली पोकळी त्यांना हळव्या क्षणी दुखावते. संवेदनशीलतेची वरदान आणि शाप. त्यांची संवेदनशीलता त्यांना माणुसकी शिकवते, पण हाच गुण त्यांना पटकन दुखावतो. जिथे इतर लोक सोडून देतात तिथे कर्क मन मात्र खोलवर जखमी होतात.
मित्रांनो, यावरून असंच समजतं की कर्क राशी पटकन दुखावते, कारण त्यांचं मन पाण्यासारखं असतं, स्वच्छ, खोल आणि सहज हलणारं. ही कमजोर नाही तर माणुसकीचं सौंदर्य आहे, कारण जगात ज्यांना अजून भावना जाणवतात तेच खरं तर जग जिवंत ठेवतात. तुम्ही कर्क राशीचे आहात का? कधी कोणत्या छोट्या गोष्टीनं तुमचं मन दुखावलं का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्या मनात जर असे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा, त्यावर देखील आपण व्हिडिओ बनवू. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.